जय श्रीराम मित्रांनो, मी सुजल बांधे स्वागत करतो Kokan Express या यूट्यूब चॅनलमध्ये थेट स्वर्गनगरी कोकणातून. तर सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सर्वीकडे आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वीकडे गणपती बाप्पाचा आगमन होईल बाबामध्ये. तर आज आमच्या भावकीचाही गणपती बसणार आहे. आता मी चाललो आहे खाली, जिथे आमच्या काकांच्या घरी तिथे गणपती बसतो. तर तुम्हाला सर्व काय पुढचे व्हिडिओ असतील, सर्व पुढे काय कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला आता जाऊया.
कोकण कोकण.
काकाच्या आजीने छान रांगोळी काढली, मग गणपती बाप्पा विराजमान झाले आणि मग काकाने गणपती बाप्पाची पूजा केली.
आम्ही निघालो आरतीला वाडीतील दुसऱ्या गणपतीच्या इथे. तर तुम्हाला कसं काय असतं ते पुढे दाखवतो. व्हिडिओ पाहता, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आमच्या इथे आलो, आमच्या गणपतीच्या इथे आरती वगैरे केली, पूजा वगैरे केली आणि
करता दुखता
7 वाजता आरती झाली. आरती झाल्यानंतर मग आम्ही नाचलो. आमचं पारंपरिक नृत्य, जाकडी नृत्य, शक्तितुरा, ते आम्ही नाचलो. बघा पुढे आम्ही कसे नाचतो, व्हिडिओमध्ये बघत राहा.
गंगा जमुना दोघ्या बहिणी गपानी जाय तुलवाय. गंगा जमुना दोघ्या बहिणी गपानी जाय तुलवाय.
नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्यानी जाय.
नेसली पैठणी साडी गप्पा दरबारानी जाय. नेसली पैठणी साडी गप्पा दरबारानी जाय. अरे गंगा जमुना दोघी बहिणी गपानी जाय तुलवाय. गंगा जमुना दोघी बहिणी गपानी जाय तुलवाय. अरे गंगा जमुना दोघी बहिणी गपानी जाय तुलवाय. गंगा जमुना दोघी बहिणी गपानी जाय तुलवाय.
अंगात
नकवा गेलाय डोलीला पोरी करशील काय? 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 गंगा जमुना दोघ्या बहिणी गपानी जाय तुलवाय. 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 गंगा जमुना दोघ्या बहिणी गपानी जाय तुलवाय.
बारा दिवसांनी मामे आलो गावा, मामे आलो गावा,
गणपती बाप्पा सभागृहात विराजमान झालेले आहेत. तर आमच्याकडची तुम्हाला पारंपरिक पद्धत गणपती विराजमानाची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.